दोन हजार चौदा साली मोदीजींचं सरकार आल्यानंतर मोदीजींनी आपल्याला सांगितलं, शहरीकरण हा अभिशाप नाहीये, शहरीकरण एक संधी आहे. कारण शहरांमध्ये शिक्षण, आरोग्य, रोजगार आहे, शहरांमध्ये अन्न, वस्त्र, निवाऱ्याची संधी आहे, शहरांमध्ये आरोग्याची संधी आहे, शहरांमध्ये देशाचा पासष्ट टक्के जी डी पी तयार होतो आणि म्हणून त्या ठिकाणी उद्योगाला संधी आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे आपले सगळे शहर हे चांगले झाले पाहिजे. आणि देशामध्ये पहिल्यांदा मोदीजींनी शहरांकरता योजना सुरू केली, अटल अमृत सारखी योजना, ज्या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक शहराला हजारो कोटी रुपये मिळाले पाहिजेत. एक लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त या योजनेच्या अंतर्गत या देशभरामध्ये मोदीजींनी दिले. लोक सांगायचे आता आमच्या लाडक्या बहिणीची योजना ही भाजपवाले बंद करतील, पण त्यांच्या नाकावर टिचून गेले एक वर्ष ही योजना आम्ही सुरूच ठेवली आहे. आणि माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे ladki bahin yojana कोणीच बंद करू शकत नाही. आम्हाला तर केवळ ladki bahin yojana चालवून थांबायचं नाहीये, आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना लखपती दीदी आम्हाला करायचं आहे, त्यांच्या हाताला काम द्यायचं आहे आणि त्यांना लखपती दीदी करून त्यांच्या माध्यमातून आम्हाला विकास घडवायचा आहे. आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मोफत विजेची योजना आणली होती. लोक म्हणायचे योजना बंद होईल, पण ती योजना देखील आम्ही बंद केली नाही. पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना आम्ही मोफत वीज देणार, ती योजना बंद करणार नाही. आणि एवढंच नाही तर पुढच्या वर्षी आमचं सोलरचं काम पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांना चोवीस तास मोफत वीज आम्ही देणार आणि शेतकऱ्यांचं कल्याण हे या ठिकाणी आम्ही करणार. या मराठवाड्यामध्ये दुष्काळ आपल्याला पाचवीला पुजला आहे. हा जो काही दुष्काळ आहे हा दूर करण्याचा संकल्प आम्ही हातामध्ये घेतला आणि मी दोन हजार अठरा साली सांगितलं होतं, मराठवाड्याच्या या पिढीने दुष्काळ पाहिला पण मराठवाड्याची पुढची पिढी हा दुष्काळ पाहणार नाही. आणि त्या ठिकाणी नदी जोड प्रकल्पाच्या माध्यमातून पाणी आणण्याचा निर्णय आपण घेतला. आज मला आनंद वाटतो की आता ते स्वप्न पूर्णत्वाकडे निघालेलं आहे. पुढच्या वर्षी ते काम आम्ही सुरू करणार आहोत आणि चौपन्न टी एम सी पाणी हे कोकणातनं या मराठवाड्यामध्ये आणून या मराठवाड्याचा दुष्काळ हा भूतकाळ करण्याचं काम हे आपलं या ठिकाणी भाजपचं सरकार निश्चितपणे करणार आहे. मी तुम्हाला आश्वस्त करण्याकरता आलो आहे की भाजप निवडून आल्यानंतर मी जसा प्रशांत बंब यांच्या पाठीशी आहे तसा या सगळ्या नगराध्यक्षांच्या आणि नगरसेवकांच्या पाठीशी देखील पूर्ण ताकदीने आणि खंबीरपणे या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.